नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रत्नशास्त्राच्या या भागात मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आज आपण एका सुंदरशा रत्नाची किंवा स्टोनची माहिती घेणार आहोत आणि त्या स्टोनचं नाव आहे फिरोझा. तर फिरोझा हे रत्न अतिशय सुंदर असतं. तुम्ही पाहिलं असेल, निळ्या किंवा आकाशी रंगाचं हे रत्न अतिशय छान दिसतं आणि निळ्या रंगाच्या लाईट शेडपासून म्हणजे आकाशी कलरपासून डार्क शेडपर्यंत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या छटा असतात, रंगाच्या वेगवेगळ्या छटा असतात आणि हे थोडंसं ग्रेइश पण असतं, ग्रे कलरकडे झुकणारं पण असतं. तर फिरोझा हे रत्न जवळजवळ सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, हे रत्न तुम्ही पाहिलेलं आहे. जर तुम्हाला मी एक्स्ट्रा माहिती देण्याचा प्रयत्न केला तर ज्यांना माहिती नसेल, सलमान खानच्या हातामध्ये किंवा मनगटामध्ये तुम्ही ब्रेसलेट पाहिलं असेल तर त्या ब्रेसलेटमध्ये जे निळ्या रंगाचं किंवा आकाशी रंगाचं रत्न आहे किंवा स्टोन आहे, तो स्टोन म्हणजे फिरोझा स्टोन. तर आता सर्वांना कळेल की हे रत्न कोणतं आहे. तर त्या रत्नाला टरक्वाइज इंग्लिशमध्ये म्हणतात आणि मराठीमध्ये आपण फिरोजा किंवा हिंदीमध्ये लोकल भाषेमध्ये, लोकल लँग्वेजमध्ये जे भारतीय ratnashastra आहे त्याच्यामध्ये आपण त्याला फिरोजा असं म्हणतो. तर हे फिरोजा नावाचं सुंदरसं रत्न जे आहे किंवा स्टोन आहे याची आज आपण माहिती घेणार आहोत. हार्दिक स्वागत तुमचं माझं चॅनल एस्ट्रो विजन मराठी. तर सर्वांचं स्वागत आहे आणि पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला हे सांगते की जे माझे इतर व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा आणि आत्ता नवीन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकते आहे, पी डी एफ किंवा ह्याचा जो वेब पब्लिशिंगचा लिंक आहे तो मी देते आहे. तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला जी थिअरी जर एखाद्याला पाहिजे असेल तर ती मिळू शकेल. तर थिअरी कोणाला पाहिजे असेल किंवा पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर तिकडनं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. डाउनलोड होत नसेल तर किमान तुम्हाला ती माहिती वाचण्यापुरती तरी मिळून जाईल.
तर मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. जी मी स्क्रिप्ट काढली आहे मी ती स्क्रिप्ट वाचते. जी फिरोझा रत्नाची मी माहिती काढलेली आहे, कलेक्ट केलेली आहे, ती माहिती मी वाचते आणि तुम्हाला जिथे आवश्यक आहे तिथे मी एक्सप्लेन करेन. तर शेवटी आपण रत्नाचे फोटो किंवा स्टोनचे फोटो आपण पाहणारच आहोत. अर्थातच हा स्टोन असतो, रोश रॉ स्टोन असतो, त्याला पॉलिशिंग वगैरे केलं जातं, आकार दिला जातो आणि वेगवेगळ्या र आभूषणांमध्ये ते रत्न बसवलं जातं. जसं हार आहे किंवा अंगठी आहे, पेंडंट आहे, इयर रिंग्ज आहे किंवा ब्रेसलेट आहे किंवा ह्याची माळही उपलब्ध असते. तर जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आभूषण खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला रत्न हवं असेल, एक सिंगल अंगठी हवी असेल तर जसं कॅरेट कॅ कॅरेट असतं, रत्नाचं कॅरेट असतं किंवा साईज असते त्याप्रमाणे त्याचे प्राईस असतात किंवा त्याची किंमत असते. साधारण दोन हजारपासून तुम्हाला जसं घेईल तसं हे रत्न अवेलेबल आहे. तर बघूया आपण ह्या रत्नाची माहिती. तर फिरोझा ब्रेसलेट, मी इथे ब्रेसलेट घेतलेला आहे. ॲक्च्युली फिरोझा स्टोनबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. मग तो स्टोन ब्रेसलेट च्या स्वरूपात असेल किंवा मग तो मा माळांच्या स्वरूपात असेल किंवा अंगठीच्या स्वरूपात असेल, तर आपल्याला फिरोझा या स्टोनची माहिती बघायची आहे. तर ब्रेसलेट मी इथे एक आभूषण म्हणून मी घेतलेलं आहे. तर फिरोझा हे एक सुंदर आणि चमत्कारिक रत्न आहे. हे रत्न व्यक्तीच्या ऊर्जेत संतुलन ठेवते, चिंता तणाव दूर सारून व्यक्तीला शांत राहण्यास प्रवृत्त करते. या रत्नाला टरक्वाइज असं इंग्लिशमध्ये म्हणतात. हे रत्न हलक्या निळ्या रंगापासून गडद निळ्या रंगाच्या शेडमध्ये उपलब्ध आहे. आणि त्याशिवाय हे मी तुम्हाला सांगितलं की हे थोडंसं राखाडी रंगाकडे पण कधी कधी झुकलेलं असतं. याच्या राखाडी शेडसुद्धा मिळतात आणि त्यासुद्धा अतिशय छान दिसतात. परंतु जर हे राखाडी रंगाकडे जास्त झुकलेले असतं तर तुम्ही हे राहू आणि केतूसाठी वापरू शकता. हे रत्न जे आहे मुळात धनु राशीसाठी आहे. हे निळ्या रंगाचं आकाशी रंगाचं रत्न मुळात धनु आणि मीन राशीसाठी आहे. धनु राशीचा स्वामी गुरु आहे आणि मीन राशीचा स्वामी सुद्धा गुरु आहे. तर या दोन राशींसाठी हे मुख्यतः रत्न आहे. साम समाजसेवा किंवा मीडियामध्ये काम करणारे लोक, सोशल मीडियामध्ये काम करणारे लोक, राजकारणी, फिल्मस्टार, लेखक मोठमोठे ह्यांच्यासाठी हे रत्न आहे. तर आणि अर्थात सामान्य लोक कोणीही वापरू शकतो, जे रत्न हे वापरू शकतात. फक्त माझं सांगणं आहे की हे रत्न तुम्ही जर पत्रिकेमध्ये तुमच्या गुरु कोणत्या स्थितीमध्ये आहे हे पाहून जर हे रत्न तुम्ही धारण केलं तर खूपच चांगलं. आणि हे मी नेहमी सांगत असते तुम्हाला की कोणतंही रत्न असंच धारण करू नका. इवन मोती या रत्नाच्या बाबतीत हे सांगितलं जातं की मोती कोणीही धारण करावा, परंतु असं नाही आहे. पत्रिकेमध्ये जर तो मोती सॉरी मोती हे चंद्र या चंद्राचं रत्न आहे किंवा चंद्रासाठी वापरलं जातं, पण जर तुमचा चंद्र पत्रिकेमध्ये जर ख खराब असेल, नीचेचा असेल तर तुम्हाला खूप त्रास होईल. त्याचप्रमाणे इथे जर तुमचा गुरु नीचेचा असेल तर तुम्हाला टर्क्वाइजसाठी हे टर्क्वाइज रत्न किंवा फिरोजा रत्न धारण करून चालणार नाही. म्हणून पत्रिका बघावी आणि पत्रिकेत जर गुरु चांगल्या स्थितीत असेल तर हे रत्न धारण अवश्य करावं. हे रत्न सेमी प्रेशियस स्टोनच्या यादीमध्ये येते, त्यामुळे सामान्य लोकसुद्धा हे रत्न वापरू शकतात. पाश्चात्य देशामध्ये या स्टोनचा वापर हिलिंगसाठी केला जातो आणि डिसेंबर महिन्यात जे जन्मले आहेत त्यांच्यासाठी हा स्टोन सांगितला जातो. पाश्चात्य देशामध्ये हे गुरुचं रत्न मानले जाते, त्यामुळे गुरु मजबूत होतो, आर्थिक स्थिती मजबूत होते. मुख्यतः हे पाश्चात्य देशामध्ये गुरुचं रत्न आहे. आपल्या देशामध्ये गुरुचं रत्न कोणतं आहे तर पुष्कराज आहे. मोस्टली गुरुच्या म्हणजे मीन आणि धनु या दोन राशी गुरुच्या राशी आहेत आणि या दोन राशींसाठी पुष्कराज हे रत्न वापरलं जातं आणि हे रत्न सुचवलं जातं. आपले भारतीय ज्योतिषी पुष्कराज हे रत्न सुचवतात, ते गुरुचं रत्न आहे. पिवळा जो स्टोन असतो तो गुरुचा स्टोन असतो, पण पाश्चात्य देशामध्ये मात्र धनु आणि मीन या राशीसाठी, मोस्टली धनु या राशीसाठी हे ट टरक्वाइज या हे रत्न किंवा फिरोजा रत्न हे सुचवतात. पाश्चात्य देशामध्ये हे गुरुचे रत्न मानले जाते, त्यामुळे गुरु मजबूत होतो, आर्थिक स्थिती मजबूत होते, आरोग्य उत्तम राहते आणि बुद्धीचा विकास होतो. गुरुची राशी धनु आहे, त्यामुळे धनु राशीच्या व्यक्तींसाठी हे रत्न सुचवले जाते. त्याशिवाय मीन, मेष, सिंह, कर्क आणि वृश्चिक राशीच्या व्यक्तीसुद्धा हे रत्न वापरू शकतात.
बघा, इथे मेष, सिंह, कर्क आणि वृश्चिक का आला आहे? तर मेन जी गुरुची राशी आहे ती धनु आहे. तर गुरुचे जे मित्रग्रह आहेत ते मंगळ आहे. तर मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, सिंह राशीचा स्वामी रवी आहे, तर तो सुद्धा गुरुचा मित्र आहे. नंतर गुरुचा दुसरा मित्र म्हणजे चंद्र, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, मेष राशीचा स्वामी सुद्धा मंगळ आहे आणि ते गुरुचे मित्र आहेत. म्हणून वृश्चिक, कर्क, सिंह आणि मेष आणि मीन ह्या राशींसाठी सुद्धा हे रत्न चालतं. थोडक्यात फिरोजा रत्नाचे फायदे पाहू. या रत्नामुळे धारण करताना शांती, समृद्धी आणि सकारात्मकता मिळते. दुसरा फायदा आहे, शिक्षण क्षेत्रात करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी उत्तम रत्न आहे. ज्यांना सामाजिक क्षेत्रात काम करायचे आहे, उदाहरणार्थ राजकारणी, समाजसेवक, फिल्म स्टार यांच्यासाठी सुद्धा हे रत्न महत्त्वाचे आहे. मघाशीच मी सांगितलं, एखादी व्यक्ती अबोल असेल तर हे रत्न धारण केल्यामुळे ती आपल्या भावना स्पष्ट प्रमा स्पष्टपणे प्रकट करू शकते. हे रत्न प्रेम जीवनाचे रूपांतर वैवाहिक जीवनात करण्यास मदत करते. ज्या व्यक्ती हे रत्न धारण करतात त्यांचे प्रेम आणि विवाह यशस्वी होतात. धारण विधी. फिरोजा हे रत्न तुम्ही अंगठी, पेंडंट, ब्रेसलेट या स्वरूपात धारण करू शकता. हे रत्न मढवितात ना चांदी वापरली जातात मुख्यतः. तसेच हे रत्न तर्जनी किंवा अनामिका, अनामिका पाहिजे इथे, तर अनामिक झाले आहे. मी आता काना देऊ शकत नाही, माझं डेटा बंद आहे किंवा इंटरनेट बंद आहे, तर इकडे हे होत नाही. तर तर्जनी किंवा अन-, अनामिका, तर्जनी तुम्हाला माहिती आहे, तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचं बोट, त्याला तर्जनी म्हणतात, आणि अनामिका म्हणजे करंगळी जवळचं बोट. तर आता अंगठा म्हणजे तुम्हाला चांगलंच माहिती असते आणि करा करंगळी म्हणजे पण चांगलंच माहिती असेल की कर पाच पाचही बोटाचं बोटांची जी शेवटचं बोट आहे त्याला करंगळी म्हणतात, त्याच्या बाजूचं जे बोट आहे त्याला अनाम अनामिका असं म्हणतात. तर तर्जनी किंवा अनामिका या बोटात धारण इथे दार दाहरण झालेलं आहे, तर त्याबद्दल क्षमस्व, इथे धारण असं पाहिजे आहे. तर मी इथे जी पी डी एफ देईन त्याच्यामध्ये मी हे सुधारण्याचा प्रयत्न करीन. तर इथे तुम्ही धारण असं वाचायचं आहे, तर धारण करावे. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्ष असतोच, शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी हे रत्न धारण करावे. मी इथे कॉपी पेस्ट करते आहे.
झालं तर या बोटात धारण करावे. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्ष असतो. शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी हे रत्न धारण करावे. मंत्र आहे ओम ग्रांग ग्रींग ग्रुंग सह गुरवे नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा आणि अभिमंत्रित केलेले पाणी रत्नावर शिंपडून मग रत्न धारण करावे. ही सोपी विधी दिलेली आहे. तर आत्ता आपण काय करू की ह्या रत्नाचे सुंदरसे फोटो बघू आणि आपला एपिसोड आपण संपवू. तर इथे मी काही फोटो घेतलेले आहेत, तर तुम्ही पहा. बघा मित्रांनो, हे जे रत्न आहे ते असं थोडंसं ग्रेइश रंगाकडे पण झुकलेलं असतं. दुसरा फोटो आहे, हे बघा, हे तुम्हाला व्यवस्थित हे रत्न दिसत असेल. निळ्या आकाशी रंगाचं रत्न तुम्ही हे पाहिलेलं आहे. सलमान खानच्या मनगटामध्ये जे ब्रेसलेट होतं, आता आहे की नाही माहीत नाही, या ब्रेस त्या ब्रेसलेटमध्ये हे निळ्या रंगाचं रत्न किंवा निळ्या रंगाचा हा स्टोन होता. तर सर्वांना हे हा स्टोन माहिती आहे. तर फिरोजा हे नाव तुम्ही ऐकलं नसेल किंवा ऐकून माहिती नसेल, पण हे रत्न तुम्ही पाहिलेलं आहे. बहुतेक जणांच्या आता हे रत्न पण फिरोजाच आहे, पण हे बघा हे रत्न कसं आहे, थोडंसं ग्रे रंगामध्ये झुकलेलं आहे. हे रंग दिसायला हे हा जो रंग आहे ग्रे कलर आहे तो सुद्धा अतिशय सुंदर दिसतो आणि ग्रे आणि आकाशी रंगाचं हे जे कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा खूप छान दिसतं आहे. बघा अशा प्रकारचे हे स्टोन असतात किंवा किंवा आणि हे स्टोन पॉलिश केलेले आहे मुख्यतः. तर ग्रे आणि निळ्या रंगाकडे झुकणारे, डार्क शेडपासून लाईट शेडकडे झुकणारे किंवा लाईट शेडपासून डार्क रंगाकडे झुकणारे हे स्टोन असतात. असे निळे आकाशी आणि ग्रे शेडकडे झुकणारे. हे बघा, तर हे ब्रेसलेट सलमान खानच्या मनगटात तुम्ही पाहिलेलं असेल असं जे ब्रेसलेट आहे ते. आणि ही एक लाईट फिरोजा रत्नाची किंवा स्टोनची मा हे आहे ब्रेसलेट आहे. मण्यांचं साधा ब्रेसलेट आहे. एवढेच फोटो अवेलेबल आहेत माझ्याकडे मित्रांनो मुख्यतः. तर तुम्ही पाहिलेलं असेल आता. तर हे जे आहे हे फोटो आहेत.
तर आता आपण पुन्हा जाऊ आपल्या मेन जे आपलं स्क्रिप्ट आहे. तर मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आज मी तुम्हाला फिरोझा या रत्नाविषयीची थोडीशी माहिती दिलेली आहे. भविष्यात आपण ह्याची डिटेल माहिती जाणून घेऊ. तर पुढचा जो ratnashastra चा भाग येईल त्याची तयारी मी करते आहे. तर कोणत्या रत्नावर आपण माहिती काढावी किंवा कोणत्या रत्नाची माहिती तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन यावी ह्याचा मी विचार करते आहे. तर लवकरच मी एका वेगळ्या सुंदरशा रत्नाची माहिती घेऊन येईन. तर तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहत राहा.